जय शिवराय मित्रांनो, आज आपण या ठिकाणी नुकतंच आत्ता माळेगाव सहकार साखर कारखान्याची संचालकाची पंचवार्षिक निवडणूक आता येत आहे. या संदर्भात मी हा व्हिडिओ करत आहे. गेले 5 वर्ष झालं हा दादांच्या ताब्यामध्ये कारखाना आहे आणि बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टी सुधारणा झालेल्या आहेत, अजून काही सुधारणा व्हायच्या पण बाकी आहेत. आज या ठिकाणी आपल्या शेजारी बसलेले आहेत ज्येष्ठ व्यक्तिमत्व विनायक गावडे पाटील. आज आपण त्यांच्याशी बोलणार आहे. तर हे खूप चांगले एक आमची चर्चा आहे सगळ्यांनी हा, सर्व एक मित्रमंडळी आहेत, सर्वांनी कारखान्याचे सभासद पण आहे यामध्ये.
मित्रमंडळी आहेत सगळे. कारखान्याचे सभासद पण आहेत.
तर सर्वांनी कमेंट करायचे आहे आणि जरूर तुम्हाला कमेंट करायचे, कमेंट केलं तरच पुढं त्याचे तुम्हाला उत्तर भेटत जाणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव तर सगळ्यांना माहीतच आहे. तर आता सध्या जी आपली कारखान्याची पंचवार्षिक संचालकची निवडणूक आहे याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? आता चालूच आहे त्याची सध्या चर्चा.
नाही, दरवर्षी पंचवार्षिक निवडणूक सहकार नियमाप्रमाणे जी पंचवार्षिक निवडणूक येते तशी आता कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक आलेली आहे. गेल्या वेळची निवडणूक 2020 साली झाली होती. त्यानंतर त्या संचालक मंडळाची मुदत संपली आहे. त्या संचालक मंडळाने सुद्धा दादांनी आवाहन केलं होतं. 2015ला सत्ता परिवर्तन झाल्यानंतर तो कारखाना विरोधकांच्या ताब्यामध्ये गेला. आणि त्यानंतर दादांनी आवाहन केलं होतं, प्रत्येक सभेमध्ये सभासदांना मतं मागत असताना दादांनी आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानामध्ये असं सांगितलं होतं की तुम्ही कारखाना माझ्या विचारांच्या संचालक मंडळाच्या ताब्यात द्या, जर दिला तर मी राज्यात सर्वाधिक दर देईल. आणि तो शब्द दादांनी खरा करून दाखवला आणि पाळला सुद्धा.
आता गेले 5 वर्ष झालं दादांच्या ताब्यातच कारखाना आहे.
हो.
याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
नाही, काय झालं, 1997 साली एकदा कारखान्यामध्ये परिवर्तन झालं होतं. त्यानंतर परत जे ज्येष्ठ संचालक त्यावेळचे चेअरमन, माजी चेअरमन होते आदरणीय चंद्रराव अण्णा तावरे, तुम्हालाही माहीत असतील. कारखान्याचा फार मोठा अभ्यास त्याही म्हणजे व्यक्तींचा आहे. आणि त्यानंतर त्यांनी 2002 साली समिट घडवून कारखाना दादांच्या, त्यावेळी पवारसाहेबांच्या आणि त्यांच्या विचाराचा म्हणून बिनविरोध केला. परत 2007लाही चंद्रराव अण्णा आणि दादांनी एकत्र मिळून पॅनल लढवला, त्यावेळी सत्ता ताब्यात आली. परंतु त्यानंतर काहीतरी विचारांची फारकत दोघांचीही झाली आणि मग तो कारखाना 2015 साली चंद्रराव अण्णांनी आणि निरंजन काकांनी एकमेक म्हणजे त्यांनी एकत्र पॅनल करून दादांच्या विरोधात लढवला. कारखाना त्यावेळी विरोध जाण्याचं कारण असं की ज्या काही लोकांना राष्ट्रवादीच्याच तिकीट मिळाले नाहीत त्यांनी थोडंसं चुकीच्या पद्धतीने काम केलं आणि त्याचा फटका दादांना बसला. मग तोच परत कारखाना त्यानंतर 5 वर्षांनी दादांनी अतिशय काळजीपूर्वक लक्ष घालून तिकीट वाटप केलं. जे लोक काही चपदप करत होते त्यांच्यावरती अंकुश ठेवण्यात दादांना यश आलं आणि पुन्हा कारखाना दादांच्या ताब्यात आला. पण 2015 ते 20 साली ज्यावेळी चंद्रराव अण्णांच्या ताब्यात कारखाना होता, चंद्रराव अण्णांनी कारखान्याचं एक्सपान्शन केलं, परंतु घाईघाईने एक्सपान्शन केल्यामुळं त्या कारखान्याचं काही दुरुस्त्या राहिल्या होत्या. दादांनी तोही शब्द दिला होता.
की जो काय ऊस गाळपानंतर रस सगळा वायाला जातोय, रिकव्हरी कमी आली आहे, स्टॉपेजेस होत आहेत, लिकेजेस आहेत, हे सगळे मी दुरुस्त करेल. आणि तो शब्द दादांनी नंतर ज्या दिवशी सत्ता आली, संचालक मंडळाची निवडणूक पार पडली, सत्ता आली की लगेचच चेअरमन निवड होण्याच्या अगोदर दादांनी VSIच्या अधिकाऱ्यांना सांगून कारखान्यामध्ये काळजीपूर्वक लक्ष घातलं.
बरोबर आहे.
आणि पुढच्याच एक 3 ते 4 महिन्यांनी जो येणारा सीझन, गाळपाचा सीझन होता, त्या गाळपाच्या सीझनमध्ये त्यांनी रिकव्हरी जी कारखान्याची पूर्वीपासून, आता आपल्या एकतर हा भाग म्हणजे माळेगाव कारखाना जो आहे तो मीडियम रिकव्हरी झोनमध्ये येतो. 12 ते 12च्या दरम्यान ती रिकव्हरी असते आणि दादांनी ती आणून एक्सपान्शनला जे काही कर्ज काढलं होतं किंवा इतर देणी काही जी लोकांची होती कारखान्यावरती ते बऱ्यापैकी फेडण्याचा प्रयत्न केला.
बरोबर आहे.
त्यानंतर कारखान्याच्या काही दुरुस्त्या केल्या, ज्या महत्त्वाच्या दुरुस्त्या राहिल्या होत्या घाईघाई एक्सपान्शन झाल्यामुळं, त्या बऱ्याचशा दुरुस्त्या दादांनी केल्या आणि त्याचा परिणाम असा झाला, रिकव्हरी वाढली, गाळप चांगलं झालं. लोकांचा पहिल्यापासूनच माळेगाववरती विश्वास असल्यामुळं जे काही गेटकेनचा ऊस देणारे जे काही लोक आहेत, सभासद आहेत किंवा शेतकरी आहेत, त्यांचा पूर्वीपासूनच विश्वास आहे. 15 लाख प्लस दादांनी या 5 वर्षात, एका वर्षात 15 लाख प्लस गाळप करण्याचं किमयासुद्धा या नवीन संचालक मंडळाने त्या ठिकाणी केली.
आता सध्या गाळप किती झालेला आहे काय तुम्ही सांगू शकता?
आता सध्या एक 11 लाखाच्या आसपास गाळप झालेलं आहे.
म्हणजे तो तिथपर्यंत म्हणजे आले जो 15 लाख दादा सांगितलं.
नाही, एवढं होणार नाही. त्याचं कारण असं की विधानसभेच्या निवडणुकामुळं एक महिना कारखाने उशिरा चालू झाले, त्यामुळं आजूबाजूचे जे शेतकरी होते जे आपल्याला गेटकेन ऊस देतात ते काय थांबले नाहीत, कारण कारखान्याने सभासदांचा विचार करून पहिल्यांदा तोडी सगळ्या सभासदांना दिल्या.
बर,
सभासदांचा ऊस तोडत असताना गेटकेनकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. दुर्लक्ष म्हणण्यापेक्षा जाणीवपूर्वक ते करावंच लागलं, कारण जर सभासदांचा ऊस राहिला असता तर त्यांना टनेजला फरक पडतो, म्हणून त्यांनी अगोदर सभासदांचा ऊस गाळला आणि मग 3-3.5 लाखाच्या दरम्यान फक्त आपल्याला गेटकेन मिळाला, की जो गेटकेन साधारणतः 5.5 ते 6 लाखापर्यंत मिळायला पाहिजे होता तो कमी प्रमाणात मिळाला.
दुर्लक्ष झालं. आता जे सभासद आहेत, आता बऱ्यापैकी सगळ्याच ऊस तिकडे घालतात, मग त्यांना जो दर दिलेला आहे हा दर कितपत म्हणजे आहे, बरोबर आहे का अजून वाढायला पाहिजे, याबद्दल तुमचं काय?
नाही, पहिली गोष्ट अशी आहे की माळेगाव पहिल्या हप्त्याला कधीच अंतिम दर देत नाही.
बरोबर आहे,
माळेगाव कारखान्याची परंपरा अशी आहे की राज्यात सर्वाधिक दर देणारा कारखाना म्हणून माळेगाव ओळखला जातो. गेल्या वर्षी तर 3636 रुपये भाव देताना देशात कदाचित देशात म्हणतोय मी, कदाचित देशात एवढा दर कोणीच दिलेला नसावा, मला देशातलं माहीत नाही, पण निश्चितपणे त्याच्यापेक्षा दर कोणी जास्त दिलेला नाही.
अगदी बरोबर आहे. हा, अगदी बरोबर.
आणि आता काही लोक जे काय चर्चा करतायत की 2800 रुपये दिलाय, दर दिलाय, ते दर दिलाय म्हणतायत. ॲक्च्युली तसं पाहतात ते ॲडव्हान्स दिलेलं आहे, FRP त्याला आपण म्हणतो.
आणि परत आता परवा दिवशी गेल्या आठवड्यामध्ये आताचे जे विद्यमान चेअरमन साहेब आहेत त्यांनी पंधरे गावामध्ये अशी घोषणा केली की राहिलेले 331 रुपये मी अजून FRPचे देणार आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगतो, माळेगाव कारखान्याची एक दुसरी परंपरा अखंडित आहे, ती म्हणजे कांड बिल देण्याची, जी महाराष्ट्रात अगदी बहुतांशी कारखाने देतात. कांड खोडकीचं जे बिल दिलं जातं ते 200 रुपये आहे. म्हणजे 3132 आणि हे 200 म्हणजे 3332 हे झाले आणि अंतिम दर निश्चितपणे गेल्या वर्षी इतकाच निघेल अशी आम्हाला सभासदांना अपेक्षा आहे.
आता जे ऊसाला जे खायला लागतं पोटॅश म्हणा, युरिया म्हणा, याच्यामध्येही बऱ्यापैकी आता दर जर बघितलं तर जास्तच आहेत. मग सभासदांना त्यात कुठेतरी फटका बसतो, यासाठी कारखान्याने काय ही उपाययोजना करायला पाहिजे त्यासाठी?
नाही, ॲक्च्युली असं आहे की सरकारने जे SNP ठरवून दिलेली आहे ते SNP मध्ये वाढ केली पाहिजे, कारण गेली 7 ते 8 वर्ष झालं जवळजवळ साखरेचा किमान दर हा 3100 रुपये आहे.
बरोबर आहे. हा हा
तो जर सरकारने वाढवला, आता केंद्रात आणि राज्यातही अजितदादांच्या विचाराचं सरकार आहे. अजितदादांनी विनंती करून केंद्रीय मंत्री, केंद्रीय सहकार मंत्री त्यांना जर विनंती केली आणि तो जर दर वाढवला गेला तर निश्चितपणे शेतकऱ्याला अजून अधिकचे 4 पैसे मिळायला काही हरकत होणार नाही. कारण गेल्या 8-10 वर्षात युरियाचे, खताचे तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे दर निश्चितप्रमाणे वाढलेत, मजुरीचे दर वाढलेत, वाहतुकीचे दर वाढलेत, त्यानंतर हार्वेस्टिंगचे दर वाढलेत, सगळेच दर वाढलेत. परंतु जर MSP वाढवली तर निश्चितप्रमाणे ते सभासदांना अधिकचे 4 पैसे अजून मिळू शकतात.
आता सर तुम्ही म्हणताय 5 वर्ष की दादांच्या ताब्यातच कारखाना आहे, तर अशा काय सुधारणा झाल्यात की तुम्ही सांगू शकताय?
नाही, बऱ्याचशा सुधारणा झाल्या. दादांनी जे संचालक मंडळ दिलं यातले 4-5 युवा संचालक तर असे आहेत की अतिशय काटकसरी प्राणाने. तुम्हाला एक सांगतो, कारखाने ज्यावेळी 3636 रुपये दर दिला गेला त्यावेळी हा दर काय सोपी गोष्ट नसते. इतर कारखान्यांना म्हणजे हाय रिकव्हरी झोन जो कोल्हापूर, सांगली, सातारा आहे त्यांची साखर उतारा हा 14% असतो, आपला साखर उतारा 12% असतो.
अगदी बरोबर.
म्हणजे एका टना ऊसापासून त्यांना 20 ते 25 किलो साखर अधिकची मिळते. तुम्ही जर 40 रुपये किंवा 31 रुपये जर दर, 30 रुपये जरी दर पकडला तरी 600 ते 700 रुपये त्यांना साखर विक्रीतून जास्तीचे मिळतात एका टनाला.
बरोबर आहे.
पण ते कारखाने सुद्धा दर देऊ शकले नाहीत. म्हणजेच आत्ताचा चाललेला जो कारभार आहे संचालक मंडळाचा तो अतिशय पारदर्शी आणि काटकसरी पद्धतीने आहे. 4-5 संचालक तर असे आहेत की ते कारखान्याची गाडीही वापरत नाहीत, ते कारखान्याचा भत्ताही घेत नाहीत किंवा कारखान्याच्या कुठल्याही ज्या सुखसुविधा असतात संचालकांसाठी तर त्या वापरत नाहीत असं आम्ही ऐकू नये.
मन लावून काम करतात ते पूर्ण शेतकऱ्यांसाठी.
मन लावून ते काम करतायत, झोकून काम करतायत शेतकऱ्यांसाठी आणि त्याचाच फायदा हा जास्त दर मिळाला म्हणजे शेतकऱ्यांना, सभासदांना जास्त दर मिळण्यासाठी निश्चितप्रमाणे होतोय.
आता जे शेतकरी आपले बघत आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला काय मेसेज राहील, काय सांगाल तुम्ही?
नाही, शेतकऱ्यांसाठी काय दर आहे? आमचा शेतकरी माळेगाव कारखान्याचा जो सभासद आहे तो एवढा हुशार आहे की त्याला चांगला आणि वाईटातला दोन्हीतलाही फरक समजतो. त्यामुळं निश्चितपणाने तेही यावेळी सुद्धा कदाचित उद्या जर निवडणूक झाली तर आदरणीय दादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून ते निश्चितप्रमाणे परत एकदा दादांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल तयार होईल त्याच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभा राहतील असा मला विश्वास आहे.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
संतोष महादेव जांभरे.
आता सध्या माळेगाव सहकार साखर कारखान्यात तुमचाही ऊस जातो.
हो, जातो.
आज तुम्ही एक सभासद म्हणून तुमचं काय म्हणणं राहील की तुम्ही समाधानी आहात का? मग तुम्ही जे कारखाना आपला दर देतो याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
ह्या पंचवार्षिकमध्ये जी बॉडी निवडून आली त्याबद्दल मी समाधानी आहे.
बरोबर आहे.
त्यांनी चांगला दर दिला, तोडणी वाहतूक कार्यक्रम चांगला राबवला.
अगदी बरोबर आहे.
बाकी व्यवस्थित समाधानी. आणि कारखान्यावर पण जे स्टोरेज कॅपॅसिटी वाढवली,
बरोबर आहे.
बाकी रिकव्हरी वाढवली, बाकी ह्याबद्दल समाधानी. आणि महत्वाचं संचालक मंडळ विश्वस्त म्हणून काम करते, ह्यात खूप समाधान आहे.
बरोबर आहे. नक्कीच या 5 वर्षामध्ये आपण जर कारखान्याकडे जर बघितलं तर आतमध्ये बऱ्याच गोष्टी तिथे झालेल्या आहेत. मी गेलो होतो स्वतः कारखान्यावरती, आतमध्ये त्यांचा जो डिस्लरी पॉईंट आहे तोही खूप सुंदर आहे. बागॅसचंही त्यांचं बऱ्यापैकी चांगलं, बायोगॅसचंही त्यांचं चांगलं आहे, काम चाललं आहे. अजून काय सांगताल तुम्ही? एक स्वतः आता सभासदच आहेत की आता तुम्ही समाधानी आहातच?
कारखान्याने नवीन नवीन उपपदार्थ निर्मिती केली पाहिजे. साखर निर्मिती तर आहेच, अल्कोहोल आहे, बाकी बऱ्याच गोष्टी त्यामध्ये नवीन खूप संशोधन होतंय जगात, भारतात.
बर, नवीन म्हणजे त्यातलं एक थोडंसं सांगा की नवीन म्हणजे नक्की काय? बर, त्यातल्या एक दोन गोष्टी सांगा आम्हाला. बरोबर आहे, बरोबर आहे. ते राबवण्यात यावं इथं.
नवीन ते राबवले पाहिजेत, नवीन नवीन बघितले पाहिजेत, काय काय करू शकतो आपण.
बरोबर आहे,
जे रॉ मटेरियल निघतंय कारखान्यातनं, ते बागॅस निघतोय, समजा अल्कोहोल आहे, हे रॉ मटेरियल आहे ना, ते कुठली तरी कंपनी घेते, त्यापासून त्यांचे प्रोडक्ट बनवते.
अगदी बरोबर आहे. नक्की नक्की, अगदी. हो हो, अगदी
मग ते प्रोडक्ट जर आपल्या इथं बनले तर अजून रोजगार वाढेल, म्हणजे दर देऊ शकू चांगला, कारखान्याची आर्थिक कॅपॅसिटी वाढेल, क्षमता वाढेल.
अगदी बरोबर आहे. बरोबर आहे. रोजगार वाढेल. बरोबर आहे, बरोबर आहे. आता तुमच्याकडे कोणत्या ऊसाची लागण जास्त होते?
86-032,
बरं, 86-032लाच कारखाना हे करतोय
कारण त्यात रिकव्हरी हाय रिकव्हरी त्याची.
आणि 265ला?
265ची कमी रिकव्हरी,
बर,
थोडी कमी जास्त,
ठीक आहे. तरी साधारणतः एका एकरामध्ये तुमचं किती टनेज निघतं?
60च्या आसपास निघतो.
त्यासाठी कारखाना अग्रेसर आहे का? कारखान्याचे काय आता जे सब हे आहेत बाबा पदावरती, ते तुमच्या रानामध्ये कधी येऊन त्यांनी चाचणी केली का बाबा नाही का? असं ह्या गोष्टी होतात का कधी काय?
कारखान्याचा शेती विभागाचे जे अधिकारी आहेत, ते खूप चांगले सहकार्य करतात, ते चांगले राबवतात.
हा, बर
कारखान्याने जो संजीवनी म्हणून खत प्रकल्प केलाय, ते खत खूप चांगलं आहे, ते वापरल्याने टनेजची वाढतंय.
बर बर.
आणि ते हां स्वतःच संजीवनी खतच बनवलंय कारखान्याने.
संजीवनी खत हा प्रकल्प केलेला आहे, त्याच्या किती?
त्याचं म्हणजे त्याचे रिपोर्ट खूप चांगले आहेत येतात. मी स्वतः ते वापरतो.
बरं, आणि त्या बॅगा किती किलोच्या असतात त्या?
50 किलोची बॅग असते.
आणि साधारणतः एका बॅगची प्राइस?
पहिली 250 रुपये होते, आता 300 केली.
300 केली.
ते सवलती, हा, सवलतीच्या दरातच आहे ते.
म्हणजे तुम्हाला सवलत आहे. शेतकरी त्याच्यामध्ये एक काय म्हणतात ना, आनंद आहे, आनंदी शेतकरी.
आनंद आहे, आनंद.
हा, तेच ना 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 नफा
ना नफा ना तोटा शेतकरी.
आणि ते कारखान्याच्या बाय प्रोडक्ट पासूनच बनवतात, म्हणजे त्याला रॉ मटेरियल कारखान्यातच वापरतात, त्यामुळे तो फायद्याचा आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीने, तर फायद्याचा आहे.
ना तोटा. बरोबर आहे, बरोबर आहे,
संजीवनी सगळ्यात मोठा फायद्याचा गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी, कारण सध्या सेंद्रिय खत कुठलं मिळत नव्हतं, सगळं रासायनिक वापरायचो.
बरोबर आहे. महत्वाचं खतच आहे. अगदी बरोबर आहे,
शेणखत राहिलं नाही, गुरं राहिले नाही, त्यामुळे पर्याय नव्हता.
अगदी बरोबर आहे,
आणि शेतकरी कुठून बाहेरून घेत नव्हता सेंद्रिय, किती जरी भारी असलं तरी ते महाग असायचं.
बरोबर आहे,
प्रोम बीम ते 800-900 रुपयाला बॅग आहेत. पण त्या मानाने सेंद्रिय खत कारखान्याने तयार केलं, त्याचा खूप फायदा होतोय.
अगदी बरोबर आहे. म्हणजे कारखाना कुठंतरी एक एक टप्पा पुढे कारखान्याचे जे आहेत, जे म्हणतात शेतकरी, तुम्ही म्हणले ना सर म्हणा किंवा मोठमोठे ॲग्रिकल्चर की आपल्यासाठी तयार आहेत, आम्हाला टनेज वाढून द्या आणि नाही का त्यासाठी आम्ही तयार आहे द्यायला ते खत.
हा. नाही, नुसतं रासायनिक वापरलं तर जमिनी खराब होतात, मग त्याचा फरक, हा खराबच होतात.
बर, तुमचं काय मत आहे? बर,
मग इतक्या दिवस आमचे सगळे जे जेव्हापासून शेणखत बंद झालं, ज्या मागच्या 20-25 वर्षात शेणखत बंद झालं आणि फक्त रासायनिकवरच होतं ना सगळं, त्यावेळेस जमिनी खराबच झाल्या ना.
बरोबर आहे. हा हा, बर, बरोबर आहे,
लोकांना आता कळलं की सेंद्रियकडे जायला पाहिजे, पण जायला पाहिजे, पण ते खर्च पण तेवढाच आहे ना. आता हे रासायनिक खताची किंमत कमी, युरिया 300 रुपये ते 1700 रुपये, पण सेंद्रिय खूप महाग आहे.
बरोबर आहे,
म्हणजे ते वापरूच शकत नाही, कारण रासायनिकलाच एवढा खर्च येतोय, ती केव्हा तिथून हे होणार ना.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. आता जो आमचा शेतकरी वर्ग बघत आहे त्यांच्यासाठी तुम्ही थोडंसं सांगा की शेतामध्ये कसं वापरायचं बुवा, त्या जमिनीचा पोत सुधारण्यासाठी किंवा त्या ऊसाचा टनेज वाढवण्यासाठी काय काय दक्षता घ्यायला पाहिजे?
बॅलन्स करायचं, NPK म्हणजे रासायनिक आणि सेंद्रिय खत हे बॅलन्स वापरलं पाहिजे.
बर, म्हणजे 50-50% वापरायचं आहे,
हा, 50-50 किंवा 60-40 तरी वापरा, पण बॅलन्स करा.
60-40 वापरायचं आहे.
नुसतं सेंद्रियवर तर येणारच नाही, पण नुसतं रासायनिक वापरू नका, बॅलन्स खत वापरा, दोन्ही बॅलन्स करून.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
आता ते प्रत्येकाच्या जमिनीचा अनुभव, प्रत्येकाच्या जमिनीत काय कमी काय ते स्वतःच हुडकलं पाहिजे प्रत्येकात.
बरोबर आहे. पाण्याबद्दल तुम्ही काय सांगता? पाणी हा विहिरीसाठी, विहिरीचं पाणी किंवा बोरचं पाणी म्हणा, आज तुम्ही कोणतं पाणी वापरता?
मी दोन्ही वापरतो, म्हणजे बोरचं नाही वापरत, विहिरीचं आणि कॅनलचं वापरतो.
आणि ड्रिप पद्धत केली तुम्ही पूर्ण शेतात?
होती माझी, पण आता फ्लोनीच वापरतो सध्या, फ्लोनी वापरतो, ड्रिप पण वापरत होतो.
फ्लोने. बर, ओके, धन्यवाद.
दोन्हीचे अनुभव आहेत.
याची नक्कीच माहिती आमच्या शेतकऱ्यांना थोडीशी तरी होणार आहे.
Thank you.
तर सर, आता जी आपली पंचवार्षिक संचालक जी निवडणूक होणार आहे, पहिली जुनी लोक आणि आताची नवीन लोक यांच्यामध्ये अतितटीचा सामना होईल का, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आता निवडणूक ही प्रत्येक निवडणूक ही निवडणूकच असते, त्यामध्ये काय होईल आणि काय नाही आखाडे आपण बांधू शकत नाही.
बरोबर आहे,
परंतु ज्यावेळी माळेगाव कारखान्याचा जर इतिहास पाहिला तुम्ही तर त्या कारखान्यासाठी अनेक लोकांनी योगदान दिलेलं आहे. म्हणजे अभ्यासू लोक आहेत, 40-40 वर्ष संचालक म्हणून काम केलेले लोक आहेत आणि निश्चितप्रमाणे त्यांनी आयुष्याचे अगदी निम्म्यापेक्षा जास्त वर्ष हे कारखान्याच्या अभ्यासामध्ये घालवलेत. त्यामध्ये प्रामुख्याने आदरणीय बाळासाहेब भाऊ तावरे असतील, माजी चेअरमन, त्यांनी सर्वात जास्त कारखान्याचं चेअरमनपद या ठिकाणी भूषवलेलं आहे.
बरोबर.
त्यांच्याही अनुभवाचा, त्यांच्या काटकसरी नियोजनाचा हा फायदा निश्चितप्रमाणे माळेगावचा झालेला आहे. कारण माळेगाव कारखान्याची जी आर्थिक परिस्थिती आत्तापर्यंत टिकून आहे ते बाळासाहेब भाऊंच्याच नियोजनामुळे टिकून आहे. त्यानंतर चंद्रराव अण्णा हे दुसरं असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी सुद्धा वयाची जवळजवळ वयात म्हणजे आत्ताच्या आयुष्यातली 40-45 वर्ष त्यांनी या कारखान्यामध्ये संचालक म्हणून आणि काही वर्ष चेअरमन म्हणून त्यांनी काम पाहिले.
अगदी बरोबर.
त्यांच्याही अनुभवाचा फायदा निश्चितप्रमाणे त्या कारखान्याला झालेला आहे. वेळोवेळी त्यांनी नवीन ज्या काही ऊस धंद्यात सुधारणा किंवा कारखानदारीच्या सुधारणा असतात, जे कारखानदारीतले निर्णय घ्यायचे असतात जबाबदारी घेऊन, ते त्यांनी घेतले. त्यामध्ये त्यांनी कारखाना एक्सपान्शन केला 2 वेळा आणि विविध समजा डिस्टलरी असेल किंवा कोजनचा प्रकल्प असेल त्याला त्यांनी संमती दिली. त्या त्यावेळच्या संचालक मंडळाने ते निर्णय घेतले, म्हणून आज कारखान्याची परिस्थिती तसे बघितलं तर भौगोलिक परिस्थिती म्हणजे सभासदांचा ऊस खूप कमी आहे. कारण कार्यक्षेत्र कारखान्याचं आपल्या कमी असल्यामुळं सभासदांचा ऊस खूप खूप कमी आहे आणि त्यामुळे आपल्याला गेटकेनच्या ऊसावरती अवलंबून राहावं लागतं.
बरोबर, बाहेरचा ऊस तर जास्त आणावा लागतो आपल्याला.
आता ह्या लोकांच्या वयाचा आणि अनुभवाचा फायदा ह्या आताच्या संचालक मंडळाला सुद्धा झालाय, इथून पुढे ही होईल आणि यानंतर भविष्यात परत आणखीन तरुण किंवा योग्य नेतृत्व दादांनी शोधून त्यांना संधी द्यावी असं माझ्यासारख्याला वाटतं. म्हणजे अजून ह्या लोकांच्याच अनुभवाचा आणि वयाचा फायदा करून काही वर्ष त्यांना, काही वर्ष नव्या लोकांना, कारण पुढची पिढी पण त्या ठिकाणी तयार झाली पाहिजे.
बरोबर.
आणि पुढच्या पिढीला पण योग्य वेळी योग्य संधी मिळाली पाहिजे.
नक्कीच नक्कीच,
असं माझ्यासारख्याला वाटतं.
धन्यवाद, तुम्ही आज खूप आम्हाला मोलाचा वेळ दिला आणि आज आपण ही चर्चा केली, तर ही चर्चा नक्कीच एक चांगली चर्चा म्हणून आपली ठरलेली आहे. आणि यातनं जे आपले सभासद बघत आहेत नक्की कमेंट करा तुम्ही की तुम्हाला कसं वाटतंय. आणि आता जी काही दिवसामध्येच ही निवडणूक पार पडेल आणि काटेची टक्कर होणार आहे, जसं की सांगितलं विद्यमान बाळासाहेब भाऊ तावरे, त्यानंतर चंद्रनाथ तावरे, आज सगळेच लोक प्रिय आहेत शेतकऱ्यांना. तर बघूया आता पुढं काय ठरतंय, हे आपले आपणही सांगू शकत नाही, पुढची निवडणूकच सांगेल. तर चला, धन्यवाद.